नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. इयत्ता सहावी, विषय भूगोल, पाठ चौथा, हवा व हवामान. बालमित्रांनो, आज आपण या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. स्वाध्याय अतिशय आटोपशीर भाषेमध्ये लिखित स्वरूपात दिलेला आहे. व्हिडिओ पॉज करा, स्वाध्याय तुमच्या वहीत लिहा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. ओके, चला आपण स्वाध्यायाला सुरुवात करूया. प्रश्न अ, मी कोण? क्रमांक 1, मी नेहमी बदलत असते. उत्तर हवा. क्रमांक 2, मी सर्व ठिकाणी सारखी नसते. उत्तर हवामान. क्रमांक 3, मी जलबिंदूचे स्थायुरूप असते. उत्तर हिम. क्रमांक 4, मी वातावरणात बाष्परूपात असते. उत्तर आर्द्रता. ओके. प्रश्न ब, उत्तरे लिहा. क्रमांक 1, महाबळेश्वरचे हवामान थंड का आहे? उत्तर, महाबळेश्वर हे सह्याद्री पर्वत रांगेतील उंच ठिकाणावर आहे. समुद्रसपाटीपासून जसजसे उंच जाऊ तसतसे हवेचे तापमान कमी होते. म्हणून महाबळेश्वरचे तापमान कमी झाल्याने हवामान थंड आहे. क्रमांक 2, समुद्र किनाऱ्याजवळील हवामान दमट असते, कारण काय? उत्तर, समुद्रकिनारी भागात समुद्राचे पाणी सूर्याच्या प्रखर उष्णतेने तापते. पाणी तापल्यामुळे पाण्याची वाफ होऊन ती हवेत मिसळते. त्यामुळे हवेतील बाष्पाचे प्रमाण वाढते. म्हणून समुद्र किनाऱ्याजवळील हवामान दमट असते. ओके. क्रमांक 3, हवा व हवामान यामध्ये कोणता फरक आहे? हवा हवामान एखाद्या ठिकाणची विशिष्ट वेळेला असणारी वातावरणाची अल्पकालीन स्थिती म्हणजे हवा होय. हवामान एखाद्या ठिकाणची दीर्घकालीन सरासरी स्थिती म्हणजेच हवामान होय.
दुसरा फरक, हवा सतत बदलत असते आणि ती आपल्याला अनुभवता येते. हवामानात दीर्घकालीन बदल असतो आणि तो आपल्याला जाणवतही नाही. तिसरा फरक, हवा कशी आहे ती त्या वेळेनुसार सांगता येते. उदाहरण, दमट हवा, गरम हवा, कोरडी हवा. हवामान कसे आहे हे सांगता येत नाही, कारण दीर्घकालीन परिस्थितीनुसार हवामान ठरलेले असते. उदाहरण, हवामान शीत व कोरडे, उष्ण व दमट, उष्ण व कोरडे. ओके. पुढील प्रश्न क्रमांक 4, हवेची अंगे कोणती? हवेची अंगे तापमान, वायुदाब, वारे, आर्द्रता, वृष्टी. ओके. क्रमांक 5, समुद्र सानिध्य व समुद्रसपाटीपासूनची उंची यांचा हवामानावर कोणता परिणाम होतो? तर पहा बालमित्रांनो, समुद्र सानिध्य, सूर्याच्या प्रखर उष्णतेने समुद्रातील पाण्याची वाफ होते व हवेत मिसळते. त्यामुळे हवेतील बाष्पाचे प्रमाण वाढते. म्हणून समुद्र सानिध्यातील हवामान दमट असते. समुद्रसपाटीपासून जसजसे उंच जाऊ तसतसे हवेचे तापमान कमी होते. त्यामुळे समुद्रसपाटीपासून जसजसे उंच जाऊ तसतसे हवामान थंड असते. ओके. पुढील प्रश्न क, खालील हवामान स्थितीसाठी तुमच्या परिचयाची ठिकाणे लिहा. नकाशा संग्रह वापरा. बालमित्रांनो, या ठिकाणी तुम्ही तुमच्या अनुभवानुसार आई वडील किंवा तुमचे ताई दादा यांच्या मदतीनुसार तुम्ही हे लिहू शकता. पहा, उष्ण उष्ण हवामान असलेलं शहर किंवा ठिकाण, या ठिकाणी पहा उष्ण हवामान असलेलं भोपाळ येऊ शकतं, चंद्रपूर हे उष्ण आहे. त्याचबरोबर उष्ण हवामान असलेलं इतर तुम्ही कोणतंही ठिकाण या ठिकाणी लिहू शकता. उष्ण व दमट हवामान, तर पहा बालमित्रांनो, उष्ण आणि दमट हवामान शक्यतो समुद्र सानिध्यात असतं. मग असे ठिकाण कोणते? मुंबई, ठाणे हे उष्ण व दमट हवामानाची ठिकाणे होऊ शकतात. तिसरं शीत, शीत म्हणजे थंड हवामान, शिमला, उटी या ठिकाणी शीत हवामान आहे, ती ठिकाणे तुम्ही तिथे लिहू शकता.
आणि जसजसं काश्मीर, जम्मू काश्मीरकडं जाल तसतसे हवामान शीत होत असते. तेथील ठिकाणेसुद्धा तुम्ही लिहू शकाल. पुढे उष्ण व कोरडे. उष्ण व कोरडे हवामान नागपूर. शीत व कोरडे, शीत आणि कोरडे हवामान पाहायचं झाल्यास महाबळेश्वर, लोणावळा ही ठिकाणे तुम्ही लिहू शकाल. ओके, यामध्ये तुम्ही तुमच्या अनुभवानुसार बदल करू शकता. पुढील प्रश्न ड, पुढील तक्ता पूर्ण करा. हवा, हवामान. बालमित्रांनो, आपण यातील फरक पाहिला आहे, त्या फरकाच्या मुद्द्यानुसार आपण याची उत्तरे लिहू शकतो. पहा, वातावरणाची अल्पकालीन स्थिती हवा. मग हवामान काय येईल? वातावरणाची दीर्घकालीन स्थिती. ओके. पुढे हवा लवकर बदलते, हवामान लवकर बदलत नाही. हवा विशिष्ट ठिकाणाच्या संदर्भाने व्यक्त केली जाते. हवामान सर्वच ठिकाणाच्या संदर्भाने व्यक्त केली जाते. हवा, हवेची अंगे, तापमान, वायुदाब, वारे, आर्द्रता, वृष्टी. हवामान, हवामानाची अंगे, तापमान, वारे, वृष्टी, आर्द्रता, हवेचा दाब. ओके बालमित्रांनो, अशा पद्धतीने आपण हा स्वाध्याय या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. स्वाध्याय आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करा. धन्यवाद.